नमस्कार, मी प्रेरणा नाईक, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात पीएम न्यूज. चला तर मग उर्वरित बातमीकडे.
आजच्या आपल्या विजयी मेळाव्याचे आपल्या तालुक्याचे लाडके आमदार विश्वास भाऊ निरंजन मालक आणि सर्व मतदार आणि कार्यकर्ते बंधू भगिनी, एक महत्वाचं आज भाषणात सांगायचं म्हणजे की एक दोन पोस्ट मी बघितले, त्या पोस्ट अशा सांगितल्या की चाळीस वर्षात साहेबांनी काय केलं, ह्या अशा पद्धतीचे ते आपल्याला दिशाभूल करण्यासारखे हे आहेत. तर प्रत्येक गावच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या त्यांच्या गावात साहेबांनी आतापर्यंत काय काय केलं हे आपण व्हॉट्सअपला टाकावं आणि काय केलं हे त्यांना दाखवावं. ज्यांनी मार्केट कमिटीचे सदस्यत्व भोगलं, ज्यांनी तालुका पंचायत सदस्यत्व भोगलं, तो माणूस जर आज म्हणत असेल की सोपल साहेबांनी काय केलंय, तर आता मी एक सांगतो, आमच्या गावात साहेबांनी आमच्या मतदारसंघाचा संबंध नसताना काळेगाव उंडेगाव बंधारा मंजूर केला. त्याच्यानंतर वॉटर सप्लाय पानगाव मार्गे रस्तापूरला उंडेगावला जाणार होती, ती काळेगाव मार्गे वळवून तिथं पाईपलाईन करून एक मोठी टाकी बांधली. पुन्हा राजन पाटील पाटलांनी अंबाबाईचे सभा मंडप सोपल साहेबांच्या सांगण्यावरून काळेगावला तात्काळ दिला. काळेगाव ते सोलापूर रस्ता रस्त्याला कच्चा रस्ता प्रधानमंत्री सडक योजनेत घातला. नरसिंह मंदिराचा क वर्ग सोपल साहेबांच्या पत्रामुळे मंजूर झाला. काळेगावला नरसिंह देवस्थान आहे, तिथं तीर्थक्षेत्र हे साहेबांनी तिथं मंजूर करून घेतलं. आणि ते एकट्या साहेब त्यावेळेस मंत्री होते, मंत्री असताना ते काम करून घेतले. काळेगावचे मस्तूद रस्ता सोपल साहेबांनी स्वतः बळी साहेबाला सांगून मुख्यमंत्री सडक योजनेत घातला. आठवले साहेबाकडून तिथे एक सभा मंडप सोपल साहेबांच्या पत्रावर तिथं मंजूर केलं. आणि ब वर्ग करते वेळी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असताना मुश्रीफ साहेब साहेब हे त्यावेळेस ग्रामविकास मंत्री असताना निरंजन भूमकरनी कसलाही मी स्वतः सुद्धा संघ न जाता पदर जाऊन तिथं ते कागद काढून ते मंजूर करून मंजुरीचं पत्र देऊन आज ब वर्ग आहे, तीर्थक्षेत्र ब वर्ग झालेला आहे. आणि त्यांनी आमच्या मंदिरात उभा राहून सांगितले की हे राजभवन मंजूर केला, त्यांचा काही काडीचा उद्धव साहेब असताना संबंध नसताना.
त्यांनी ते सांगितलं आणि त्याचं उद्घाटन त्यांनी तिथं भाषण बिषणं केली आणि त्यांना बाहेर आल्यावर म्हणलं की नरसिंहाच्या देवळा देवळात तुम्ही एक ब वर्ग तीर्थक्षेत्र तुम्ही त्यांनी केलं म्हणून सांगताय, पण ती ब वर्ग तीर्थक्षेत्र निरंजन मालकांनी केलेला आहे मंजूर आणि तुमचा राजाभाऊ काय इथून पुढे आमदार होत नसतो आणि ते पडले. त्याच्यानंतर कालचं मागच्या पंधरा दिवसात एक कोटी सत्तर लाखाचं तिथं हे आपलं ते मोठं निवास मंजूर झालं आणि हा भक्ती निवास त्याचं उद्घाटनाच्या तारखा बोर्ड सगळं केलं. त्या दिवशी नेमके आजारी पडले, म्हणजे त्या नरसिंहाला सुद्धा हे चालत नाही. तर माझी आपले जी कार्यकर्ते आहेत त्यांना एकच विनंती आहे की त्यांची पोस्ट आली की आपल्या गावात काय काय साहेबांनी केलं ह्याच्या पोस्ट आपण टाकाव्या, कारण हे आता दिशाभूल चालू झाले आहे, ते पिसाळ्यासारखे झाले, त्यांना आता काय करावं काय करावं नाही. आता खंडोबा खंडोबा मंदिरातच सुद्धा साहेबांनी शब्द दिला, एवढं इलेक्शन झालं की तिथं खंडोबा मंदिराला निधी देतो म्हणून. म्हणजे इतकी कामं करून जर तुम्ही म्हणता तुम्ही काय केलं आणि तुम्ही गावात येऊन, अरे तुम्ही काय केलं सांगा. सात वर्ष आमचे आमदार आहेत ते, पहिली पाच वर्ष वैराग भागाचे, वैराग भागाचे सात वर्ष आमदार आहेत, ती चाळीस वर्षाचा हिशोब विचारतात. म्हणजे हे असं जर कोणी विचारून जर माणसाची दिशाभूल करत असेल, कार्यकर्ते दिशाभूल करत असेल तर त्याच्याला प्रतिउत्तर ही प्रत्येक कार्यकर्त्यांनी द्यावं, एवढंच बोलतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो.
यानंतर आदरणीय नागेशांना अक्कलकोटे.
नाही नाही माझं नाही, माझं व्यवस्थित बसवलंय, निघत नाही माझं एकदा लावल्यावर. नाही.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात आयोजित आजच्या या विजयी निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित तुम्हाला सर्वांचे नेते आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेब, आदरणीय विश्वास बारबोले, आदरणीय गणेश नाना जाधव, वैराग भागाचे नेते निरंजन मालक भूमकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्राध्यापक विक्रम सावळे, त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे आनंद यादव यांच्यासह उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष बप्पा, उपस्थित सर्वच मान्यवर, ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची होत असली तरी एक वेगळ्या वातावरणात होती.
या निवडणुकीच्या निमित्तानं जे काही वातावरण तालुक्यामध्ये उमेदवारी अर्ज भरल्यापासून निर्माण झालं आणि उमेदवारी अर्ज भरल्यानंतर ज्या काही चर्चा सुरू झाल्या त्या निमित्तानं बोलत असताना नेमकेपणानं आपली या निवडणुकीतली दिशा काय असेल, मधल्या काळात वर्ष सव्वा वर्षाच्या काळात विकासाच्या नावावर, विकास कामांच्या नावावर येऊन बसून घ्या उपयोग तुम्हाला, विकासाच्या नावावर, विकास कामांच्या नावावर आपल्याला चिडवलं गेलं, डवचलं गेलं. परंतु आम्ही नगरपालिकेच्या व्यासपीठावरून सांगत होतो की या माणसाचं नाव दिलीप सोपल आहे. प्रत्येक गोष्ट सोपी करणारा हा माणूस आहे. विकास कामांच्या बाबतीत तर निश्चितपणानं जनतेशी असणारी बांधिलकी म्हणून म्हणा किंवा ते माझं कर्तव्य आहे म्हणून म्हणा, सोपल साहेबांना आज तागायत विधिमंडळात सात वेळा तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व केलं. ते लोकप्रतिनिधित्व करत असताना कायम विकासाची भूमिका घेतली, कायम विकासाच्या पाठीशी राहण्याचं धोरण ठेवलं. याचाच भाग म्हणून आत्ताच्या होत असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सरकारमधील दोन उपमुख्यमंत्री आपल्यासोबत आहेत. म्हणजे आता आपली विकासाची जबाबदारी वाढली आहे. आता आपण सरकारवर टीका करण्यापेक्षा विकासाच्या बाबतीत त्या ठिकाणी आपले विरोधक देखील विकासाची भूमिका मांडत असतात. अलीकडच्या काळात त्यांची संयमाची भूमिका पाहिली, त्यांची भूमिका कधी बदलेल याची शाश्वती नाही. परंतु हरकत नाही बाबा, तुम्ही संयमाची भूमिका ठेवली तर आम्ही दहा पावलं मागे जाऊन त्याच्याही पुढची संयमाची भूमिका ठेवू. परंतु दिलीप सोपल हे नाव असं आहे की जशास तसं, जर तुम्ही संयम ठेवला तर आमचा महासंयम असेल, जर तुम्ही संयम सोडला तर आम्ही त्याच्या दहापटीनं सोडू. म्हणून करता या पुढच्या काळात आपली आता विकासाची स्पर्धा चालू आहे. आणि या विकासाच्या स्पर्धेत आता आपली दिशा निश्चित झालेली आहे की सरकारमधले दोन उपमुख्यमंत्री सोपल साहेबांच्या पाठीशी आहेत, सरकारमध्ये तिघ जण प्रतिनिधित्व करतायत. सरकारची एक योजना लाडकी बहीण जरी विचारात घेतली आपण तर लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये मिळतात, पाचशे रुपये त्यांचे, हजार रुपये आपले. त्यामुळे येणाऱ्या काळात मतं मागत असताना सरकारची ही भूमिका घेऊन आपल्याला सोबत जायचं आहे. शेवटी प्रत्येक माणूस विकासासाठीच करतोय. आता विकासासाठी आपल्या विरोधकांनी वेळोवेळी त्यांच्या त्यांना विकास पाहिजे होता. ते पूर्वी शिवसेनेत होते, त्यानंतर काँग्रेसमध्ये गेले, परत शिवसेनेत गेले विकासासाठी. त्यानंतर परत ते दोन हजार सोळाला नगरपालिका त्यांनी शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आणली, वर्षात त्यांना विकास पाहिजे होता, लगेच ते भाजपात गेले. त्यानंतर परत ते भाजपातून उमेदवारी मिळाली नाही म्हटल्यानंतर शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन आताच्या विधानसभेला उभे राहिले. चार दिवस उलटतायत तोपर्यंत भाजपामध्ये गेले. कशासाठी? विकासासाठी. मग आम्ही पण विकासासाठी. आता ही आपली भूमिका पक्की आहे. विकासाच्या बाबतीत आता आपण स्पर्धा करूया. तुम्ही एक काम आणलं, आम्ही दहा काम आणणार. आम्ही दहा कामं आणली, तुम्ही पंधरा कामं आणा. परंतु आता विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवायची. आता आपली भूमिका आणि आपली लढाई ही स्थानिक प्रवृत्तीच्या विरोधात आहे. आपली भूमिका, आपली लढाई भाजपच्या विरोधात नाही, सरकारच्या विरोधात नाही. आपली लढाई स्थानिक प्रवृत्तीच्या विरोधात आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं विकासाच्या योजना लोकांच्या दारापर्यंत पोहोचल्या पाहिजे. विकासाच्या योजना दारापर्यंत पोहोचत असताना सोपल कुटुंबातला कुणीही कंत्राटदार नसेल आणि नाही, हे निश्चितपणानं आपण आतापर्यंत पाहिले. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे कोणी निवडून येणारे मेंबर असतील ते देखील या कामामध्ये सहभागी असणार नाहीत. ही आपल्या पार्टीची भूमिका आहे. ही भूमिका घेऊन आपण पुढे जात असताना विकास हा फक्त लोकांसाठी, विकास हा फक्त लोकांचा, हीच भूमिका आपल्याला घ्यायची आहे. विकास कुटुंबाचा नाही, विकास लोकांचा. आणि ह्या लोकांच्या विकासासाठी सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं राजकीय बांधणी करून आपण सगळेजण पुढे जात आहोत, अनेकांना धक्के बसले, अनेकांना त्या ठिकाणी काय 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 झालं की एकाच नेतृत्वानं तीन तीन उमेदवार त्यांच्या गटातले त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यामध्ये कोणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर उभं राहतंय, कोणी मशालीवर उभं राहतंय, कोणी घड्याळावर उभं राहतंय. ही किमया फक्त दिलीप सोपल नावाचा माणूस करू शकतो. या माणसाची ताकद पारखायची असेल तर खऱ्या अर्थाने ही पंचायत समिती त्यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडून देणं गरजेचं आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण जर यश चांगल्या पद्धतीचं मिळवून दिलं तर निश्चितपणानं सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये येणाऱ्या काळात परिवर्तनाची घोडदौड अशी सुरू राहील. मधल्या काळात आपण पाहिलं असेल, वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं सोपल साहेब सातत्यानं कधीही कामाचं प्रदर्शन करत नाही. कामाचं प्रदर्शन कोणी करायचं असतं? जे काम करू शकत नाही त्यांनी कामाचं प्रदर्शन करायचं असतं. आता आपले सन्माननीय विरोधक जर ते संयमानं बोलण्याची भूमिका मांडत असतील तर मी याही पूर्वी सांगितलं, आपली संयमाची भूमिका तशाच पद्धतीनं असेल, परंतु त्यांच्या संयमाच्या भूमिकेबद्दल आजही मला शाश्वती नाही, तुम्हाला आहे की नाही मला माहित नाही. आणि तुम्हाला जर आहे नाही याचं उत्तर खऱ्या अर्थानं पाच फेब्रुवारीला तुम्हाला द्यायचं. कारण शेवटी कसं असतं माहिती आहे का, एक अभ्यास जर आपण बारकाईने केला तर व्यापारी वृत्तीनं वागणारी माणसांचं काही खरं नसतं. ही माणसं वेगवेगळ्या पद्धतीनं आपला कसा फायदा होईल या दृष्टीनं त्या प्रत्येकाकडे गिराईक म्हणून बघत असतात. सोपल साहेब लोकसेवा म्हणून तुमच्याकडे पाहतात, ते तुमच्याकडे गिराईक म्हणून पाहत नाहीत. कारण मला सांगा, आता सोपल साहेबाच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये जर आपण बघितलं, कोणासाठी चाललंय हे सगळं? काय हौस आहे का ना?
तुमच्या आमच्यासाठीच की, तुमच्या आमच्या भल्यासाठी, तुमच्या आमच्या कल्याणासाठी या तालुक्याच्या एका बांधिलकीपोटी हा माणूस आपल्यासाठी काम करतोय. या माणसाच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहण्याची भूमिका महाराष्ट्रातले दोन उपमुख्यमंत्री घेत असतील तर बार्शी तालुक्यातला सामान्य मतदार आणि कार्यकर्ता सुद्धा घेतल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका तुम्हाला आणि आम्हाला घ्यायची आहे. येणाऱ्या काळात जी काही वेगळ्या पद्धतीची प्रवृत्ती आहे, आता तुम्ही अनेकदा बघताय विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी अनेक पोस्ट असतात, धक्का, खिंडार, शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश. आपल्याकडं तसलं काही नसतं, कारण आपण कुणाला सुख लावत नाही आणि कुणाला बळजबरीनं प्रवेश घडवत नाही. माणसं शरीरानं जातील, परंतु आजही त्यांची मनं सोपल साहेबांशी जोडलेली आहेत. याचं कारण विधानसभेच्या निवडणुकीत पडलेली मतं. लक्षात घ्या, किती प्रवेश झाले होते, किती प्रवेश झाले होते. आजही प्रवेश थांबलेले नाहीत. ते प्रवेश कसे होत आहेत, प्रवेश झाल्यानंतर त्या माणसांच्या साहेबांपाशी काय प्रतिक्रिया आहे, कार्यकर्त्यांपाशी काय प्रतिक्रिया आहे, त्यांची कशी अडवणूक केली जाते, त्यांचं कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना अडचणीत आणलं जातं, हे सगळ्यांनी पाहिलंय, ऐकलंय आणि अनुभवलंय. त्यामुळं या तालुक्यात खऱ्या अर्थानं सुखानं तालुका चालायचा असेल तर आता त्यांनी घेतलेल्या भूमिकेचं मी देखील स्वागत करतो, परंतु ही भूमिका कायम ठेवा. आता तुम्ही पण साठी साठीत ओलांडलेले आहात. ही भूमिका जर कायम ठेवली तर तुम्हालाही सुख लागेल, आम्हालाही सुख लागेल. तुम्ही त्या पद्धतीनं वागलात म्हणून नाईलाज असतो प्रतिकार आम्हाला करावा लागतो. कधीच सोपल साहेब अटॅकिंग फोर्समध्ये नसतात, कधीच ते कोणावर आक्रमण करण्याच्या भूमिकेत नसतात, ते सातत्यानं प्रतिकार करण्याच्या भूमिकेत असतात. कारण सामान्य कार्यकर्त्यावर अन्याय झाला तर ते निश्चितपणाने प्रतिकारासाठी उभं राहतील. या सगळ्या विकास कामांच्या निमित्तानं असेल, तालुक्यातल्या परिस्थितीच्या निमित्तानं असेल, बोलत असताना काही माणसं जाणीवपूर्वक चुकीच्या व्यवसायात काम करणारी आहेत. ती चुकीच्या व्यवसायात काम करणाऱ्या माणसांना त्यांची भीती आहे, परंतु त्या माणसांनी पण लक्षात ठेवलं पाहिजे की आपलं बिगर काक्षच आहे. आपल्याला त्यांच्याकडून जो त्रास होऊ शकतो तो सोपल साहेबाकडून होऊ शकतो. कशाला रे बाबा, चाललंय सुखानं चालू द्या. कारण नसताना विनाकारण एकमेकाला डवचाडवशी करत बसू नका. या तालुक्यात ज्या पद्धतीनं आता पुढचा आपल्याला काळ लोटायचा आहे, येणाऱ्या काळात फक्त विकासाची स्पर्धा आपल्याला करायची आहे. या विकासाच्या स्पर्धेमध्ये जो कोणी अव्वल असेल तो पुढचा आपला त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असेल. त्यामुळं कृपा करून जे चाललंय ते चांगल्या पद्धतीने चाललंय. येणाऱ्या काळात सहा जिल्हा परिषद आहेत, बारा पंचायत समिती आहेत. सोपल साहेबांच्या आणि विश्वासभाऊच्या माध्यमातून आपले सहा विभाग प्रमुख त्या ठिकाणी नेमले जातील. त्या विभाग प्रमुखांनी त्याच मतदारसंघामध्ये गाव टू गाव मतदान केंद्र wise booth agent final booth agent final करायचे, बूथ कमिट्या फायनल करायच्या. ज्या ज्या गावांमध्ये अडचणी आहेत त्या त्या माणसांनीच सोडवायच्या. हे सहा लोक नेमणूक फक्त विश्वासभाऊ आणि सोपल साहेब करतील. त्या माणसांनी त्या विभागामध्ये, त्या गणामध्ये जे उमेदवार दिलेले आहेत तिथले प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांना सोबत घेऊन इथं प्रत्येक गाव पातळीवर काम करायचं आहे, त्याचा आढावा मध्यवर्ती कार्यालयाला द्यायचा आहे. आणि त्या माध्यमातून राहिले दिवस फक्त खूप कमी, पाच फेब्रुवारीला मतदान आहे. पाच फेब्रुवारीच्या मतदानाची तारीख लक्षात घेता तालुक्यातल्या एकूण परिस्थितीचा विचार करता दोन लाख एकोणीस हजार मतदार आहेत, सहा विभाग आहेत, विभाग म्हणजेच गट आणि गट बारा गण आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात बार्शी पंचायत समिती ही सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली आली पाहिजे आणि सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये सोपल साहेबांचा आवाज पुन्हा एकदा गाजला पाहिजे. तुम्ही पाहिलंय, एक जिल्हा परिषद सदस्य असताना सुद्धा सभापतीपद ही या माणसाची ताकद आहे. एक जिल्हा परिषद सदस्य असताना पूर्वी आपला सोपल साहेबांनी सभापतीपद आपल्याकडे खेचून आणलंय. याही तालुक्यातली परिस्थिती तसा विचार केला तर राजकीय अत्यंत बरोबरीची आहे. मागच्या जिल्हा परिषदेला काय होतं, तीन सदस्य आपले, तीन सदस्य त्यांची, पाच पंचायत समिती मेंबर आपले, सात त्यांची, अडीच वर्ष सभापतीपद आपल्याकडे. फारशी परिस्थिती त्यांना बी अनुकूल आहे अशी परिस्थिती नाही. ते बडेजाव करतात, वेगळ्या पद्धतीने प्रदर्शन करतात, वेगळ्या पद्धतीने सांगतात, बिंबवण्याचा प्रयत्न करतात. कुणीही ऐकू नका, आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा, जवळच्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवा. आता शुभम मिरगणेंनी सांगितलं की सोपल साहेब कुठेही हेरगिरी करणार नाहीत, सोपल साहेब कुठेही कोण काम करतंय नाही करतंय हे बघणार नाहीत, कारण त्यांचा प्रत्येक कार्यकर्त्यावर विश्वास आहे आणि तो विश्वास असल्यामुळं प्रत्येकाने विश्वासानं काम करायचं आहे. आणि आता विश्वास उभे आपल्या सोबत आहे, तिकडे निरंजन मालक आपल्या सोबत आहेत. त्यामुळं भविष्यात येणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जिंकणं एवढं ध्येय निश्चित ठेवा आणि ते ध्येय निश्चित ठेवून भविष्यातली प्रचाराची दिशा या ठिकाणी अनेक व्यक्ती बोलणार आहेत. मी तत्पूर्वी बोलण्याचं कारणच हे होतं, ही परिस्थिती लक्षात घेता पाच फेब्रुवारीपर्यंत डोळ्यात तेल घालून रात्रीचा दिवस करून फक्त लोक आपले आहेत, लोक आपल्याला मतदान करणार आहेत, परत त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आपले जे सहा विभाग प्रमुख, सहा गट प्रमुख जे जे पद्धतीने तुम्हाला नियोजन सांगतील त्या त्या पद्धतीने नियोजनाचा भाग प्रत्येकाने घ्यावा आणि भविष्यात येणाऱ्या निवडणुकीतलं हे यश मिळवून या तालुक्यामध्ये स्वाभिमानी आवाज, स्वाभिमानी मतदार आणि स्वाभिमानी नेतृत्व सिद्ध करावं एवढंच बोलतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.